आज रविवार दिनांक 16 मार्च रोजी कुद्रेमनी येथे श्रीबलभीम साहित्य संघ आयोजित 19वे मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. कैलासवासी परशुराम गुरव साहित्य नगरीत कुद्रेमनी हायस्कूलच्या कैलासवासी अर्जुनराव घोरपडे सभागृहात यंदाचं संमेलन भरवण्यात आलं होतं. सकाळी विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून ग्रंथदिंडीला सुरुवात झाली.
अर्थ लोपली पुराणे, अर्थ लोपली पुराणे, केला विषय ज्ञाने, केला विषय ज्ञाने.
कवी संमेलनाचं उद्घाटन मार्कंडे साखर कारखान्याचे अध्यक्ष RI Patil यांच्या हस्ते करण्यात आले. कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत पोद्दार हे होते. यावेळी संमेलनाध्यक्ष शिवाजी मुरखुटे यांनी आपल्या भाषणात साहित्यिकांची जबाबदारी याबद्दल विवेचन केले. कैलासवासीय ईश्वर कल्लाप्पा गुरव या व्यासपीठाचे उद्घाटन ॲडव्होकेट सुधीर चव्हाण तसेच ॲडव्होकेट श्याम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी गावातील विविध भजनी मंडळे, महिला मंडळे, युवक मंडळे आणि गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.